नाही.
मोंटी, मोंटी, अरे माझं तोंड दुखायची वेळ आली रे. मोंट्या,
काय रे, काय झालं ओरडायला?
म्हणे काय झालं ओरडायला? काल रात्रीपासून मी या जंगलात भटकतोय रे. साधं चीट पाखरू सुद्धा दिसत नाहीये. माणसांचा तर वासच नाहीये.
अरे माणसांचा वास आला पण शिकारी कुत्रे आहोत का?
तू मला शिकारी कुत्रा म्हणालास का? इथे माझा जीव जायची वेळ आली आणि तू मला शिकारी कुत्रा म्हणतोस?
शिकारी कुत्र कसलं रे? तू ते वासबीस म्हणालास ना म्हणून.
अरे वास म्हणजे तो तो वाला वास नाही रे. वास, वस्ती, ते सर्व सोड रे. मी आता जाम थकलोय. हा, माझ्या पोटात कावळे ओरडायला लागलेत.
हे तुझ्या पोटात कावळे ओरडायला लागले आणि जंगलात रात किडे.
हा, म्हणत्या तू आता जास्त फालतूपणा केलास ना तर तर मी सरे निघून जाईल, तुला एकटा सोडून.
जा ना, खुशाल जा, पण तुला पोहत जावं लागेल.
का?
ही बोट पडली तुटून, इंजिनला आता डिझेल संपलंय सगळं. आता एकच उपाय.
काय?
इथे जंगलात थंडीत कुडकुडीत रात्र काढायची, नाही तर पोहून दुसरा किनारा गाठायचा.
हा, म्हणे पोहून दुसरा किनारा गाठायचा. अरे आपण नेमकं कोणत्या बेटावर आलोय? किनारा किती दूर राहिलाय? काही ठाऊक आहे की नाही? अरे आपली टोपी,
ती पण बॅगेत राहिली.
अरे यार, आणि बॅग बॅग पण दिसत नाहीये.
हे हे सगळं तुझ्यामुळे झालं.
कसं काय रे?
तूच आता मोटरबोट चालवायला निघालास. अरे आपल्या स्काउटचा नाही म्हणत असताना तूच मोटरबोट केली सुरू आणि निघाला सुसाट.
अरे मी निघालो रे सुसाट, पण तू तू मोटार बोट भलत्याच दिशेला वळवलीस आणि नेमकं वादळ सुरू झालं. नशीब ही बोट या किनाऱ्यावर येऊन आदळली ते. जर मध्येच बुडाली असती तर तर काय केलं असतं आपण?
तर काय, या अशा भयानक निर्मनुष्य बेटावर.
पडण्यापेक्षा ना बुडाला असतो ना तर ते बरं परवडलं असतं.
म्हणे बुडालो असतं ते परवडलं असतं. काय यार, ते सर्व सोड रे.
आता काय म्हणणं आहे तुझं?
मला इथे जाम भूक लागली, खायला काढ काहीतरी.
कुठून काढू खायला? तूच म्हणालास ना आपली बॅग भरली आहे.
का?
आता मला का? हे बघ, आपण शेवटचा प्रयत्न करून बघू.
हा
अं, तू एकदा जोरात ओढून बघ, कुणी आवाज ऐकला तर ठीक, नाही तर हा नाही तर उद्या सकाळी उठून लाकडं पेटू.
हा.
लाकडांचा धूर पाहून कोणी ना कोणीकडे फिरकतीलच ना.
मोंटी, कुणीतरी येतंय. मी आत्ताच आवाज ऐकला.
चल, काहीतरीच तुला भास झाला असेल.
अरे भास नाही, इथे येतोय बघ, आवाज येतोय.
हो रे, खरंच मी पण आवाज ऐकला. चल आपण कुठेतरी लपून बसू. चल चल चल. हा, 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 हा.
भूतंबा हा, भूतंबा हा, भूताचा पिल्लंबा हा, राजाकडे नेतंबा हा, भूतंबा हा, भूतंबा हा, राजाकडे नेतंबा हा.
तुम्ही तुम्ही कोण?
आम्ही कोण?
हा,
हा, आम्ही रक्षका. हा
पण स्त्रिया, बायका?
हा, इकडे बायकाच रक्षक असतंबा. हा, आम्ही असतोय आदिंबा, तुम्ही असताय भूतंबा.
हा,
भूतंबा भूताचा पिल्लंबा. हा, भूतंबा रे भूतंबा, भूताची पिल्लंबा, राजाकडे नेतंबा. भूतंबा रे भूतंबा, भूताची पिल्लंबा, राजाकडे नेतंबा. भूतंबा रे भूतंबा, भूताची पिल्लंबा, राजाकडे नेतंबा.
नाही.
हा हा
इथे थोडे एक्सप्रेशन थोडे घाबरणारे पाहिजे होते ना त्यांचे थोडे अजून.
हा हा
हम्म.
हा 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 हा.
थोडे हसणारे वाटतं.
हा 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 हा. हिंबड दिंबा हिंबड दिंबा हिंबड दिंबा उंबा, शिकार मंदी गावलंबा, शिकार मंदी गावलंबा, थांबंबा रे थांबंबा, हिरवं बेट मासुल बेट, आपलंबा रे आपलंबा, दर्या भेट मासोली भेट, आपलंबा रे आपलंबा, शिकार दिसतंय भूतंबा, पांढरं तोंड चांगलंबा, बळी देतम कधीर मितम चांगलंबा रे चांगलंबा, हिंबड दिंबा हिंबड दिंबा हिंबड दिंबा हुंबा, शिकार मंदी गावलंबा, शिकार मंदी गावलंबा. वैदुंबान सांगतंबा. हा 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 हा
अरे सोडा सोडा, अरे सोडा मला,
हा हा
सोडा सोडा. हा हा.
रक्षका, जलंबा भूतंबा जलंबा.
हा
हा, लवकर अंबा.
थोडी स्माईल ठेवतो.
खुशम खुशम.
हम्म.
Thank you thank you Maharaj.
तर मगाशी पण त्यांनी पकडलं तेव्हा पण स्माईल होतं त्यांच्या फेसवर.
थुंकू.
अरे हा?
मूर्खंबा मूर्खंबा, आम्ही तुम्हा जलंबा, तुम्ही आम्हा थुंकुंबा. रक्षका,
थुंकू नाही, थुंकू नाही. Thank you.
हा
काय आभारंबा आभारंबा आभारंबा.
आभारंबा महाराज, आभारंबा.
आभारंबा आभारंबा.
हा हा
चुकलंबा चुकलंबा, माझं चुकलंबा. बर, भूतस्य पिल्लंबा, तुम्ही इकडे कसं चुकलंबा?
हा हा आम्ही ना, हा. पण पहिले आम्हाला सोडा, मग सगळं सांगतो महाराज.
हा. पळतांबा महाराज, भूतंबा पळतांबा.
भूतंबा, तुम्ही पळतंबा.
नाही, आम्ही नाही, आम्ही नाही पळणार.
हा.
हा हा.
हम्म, सत्यम वचनम.
हा
सत्यम सत्यम वचनम.
हा, सत्यम वचनम.
सोडा महाराज.
रक्षका, सोडतंबा भूतंबा सोडतंबा.
हा हा हा.
हम्म.
हा, कथनंबा.
काय?
अनुभव कथनंबा.
हा हा बरोबर. जेवढं कळेल तेवढं समजून घ्या. मी आणि माझे मित्र सहलीसाठी स्काउटच्या सरांसोबत किनाऱ्यावर आलो होतो.
हा महाराज.
मी आणि मॉन्टी सरांचं न ऐकता मोटारबोटीत बसलो. बोट वळवत असताना मोटारबोटीचा स्पीड कंट्रोल तुटला महाराज. मॉन्टी बोट वळवत राहिला हो. पार संध्याकाळ होत आली. तितक्यात
काय?
महाराज, तितक्यात वादळ सुरू झालं, विजांचा कडकडाट सुरू झाला, प्रचंड लाटा उसळू लागल्या.
हा महाराज. हा हा
आमची बोट भरकटली आणि तुमच्या या बेटावर येऊन आदळली.
हा महाराज. हा.
काय सांगू महाराज, रात्रभर झाडावर बसून जागून काढली.
म- मग
मग काय महाराज, भुकेनं तहानेनं व्याकुळ होऊन या बेटावर भटकताना तुमच्या या माकडांनी इथे पकडून आणलं महाराज.
हा.
माकडम आ?
म- माकडम काय रे आपली मोठे, हा हा माकडंबा महाराज, माकडंबा.
हा
हा? माकडंबा, आम्ही माकडंबा. हा, रक्षका.
महाराज, तुम्ही नाही, तुमचे हे दोन रक्षक रक्षक.
चुकलंबा, आमचं चुकलंबा.
हा, सर कोण त्याला ओरडले खूप वेळा.
अपराधम महाराज, भूतंबा अपराधम करतंबा.
कसा अपराधंबा?
महाराज, हे भूतंबा खोटा बोलतंबा, बाउंड्री ओलांडतंबा.
भूतंबा, तुम्ही बाउंड्री ओलांडंबा.
बाउंड्री? कशाची बाउंड्री महाराज?
आमार बेटस्य बाउंड्री.
हा.
सीमंबा, सीमंबा.
अच्छा, तुमच्या बेटाची बाउंड्री ओलांडली खरी.
अपराधम, अपराधम.
सॉरी सॉरी महाराज.
सॉरी.
सॉरी. हा शम हा शमंबा, शमंबा महाराज.
हा, क्षमांबा नस्तंबा, तुम्ही एकदम अपराधंबा. वैदुंबा.
आजंबा महाराज.
बाउंड्री ओलांडंबा काय दंड असतंबा? हा?
दंड हा बळींबा महाराज, बळींबा.
अपराध करतंबा, दंड देतंबा. वैदुंबा.
आजंबा महाराज.
चांगला दिवस
नंतर.
चांगला प्रहर निवडंबा. या भूतस्य पिल्लंबा महिंबा आदिदेवता समोर बळिंबा बळिंबा कापंबा.
आदित्य.
हा. जातंबा जातंबा.
नाही, माफ करा महाराज, माफ करा. आणि हो मरणाला तयार.
जॅकी, हे बघ, म- मला मरण्याची फार भीती वाटते रे.
मला पण.
पण मला वाटतं की काहीतरी मार्ग निघणार. पण हट यार, आज आपली बॅग आणि त्यातला मोबाईल हवा होता.
काय? हा रे.
सरांना सरांना आत्ता फोन करून आत्ताच बोट मागवली असती.
अरे मी तर म्हणतो जे व्हायचंय ते होऊ दे, पण मला खूप भूक लागली है ना.
भूक तर मला पण लागली आहे. दोन दिवसापासून काय खाल्लं नाहीये.
हा, उपाशी आहोत.
हा.
काहीतरी ख- खायला दे ना प्लीज.
हा.
मला पण भूक लागलं बा.
तिला पण लागली आहे.
हा.
मी गुपचूप आणतंबा.
हा?
सगळेच खाऊ.
ये, खायला मिळणार, खायला मिळणार.
आवाज अंबा ना.
हा.
हळूंबा.
हळूंबा.
हा, मी आणतंबा.
हा.
अरे आदिवासी लोक आहेत, जमीन सोडायला गेले.
हा.
हो, ती आली आली.
हा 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 हा.
हा.
काय?
अरे हे तर उकडलेले बटाटे आहेत. काय उकडलेले बटाटे? माझी आई तर याला चाट मसाला पण लावून देते.
काय काय चाट?
काय नाही, काय नाही.
पिकले का ते?
मला झोप येत बा.
हा, मग झोपू. आम्ही झोपतो बा आणि तुम्ही पडतांबा.
नाही नाही, आम्ही नाही पळत.
होतो.
हा हा, ओके.
झोपंबा.
Thank you. आभार आभार अंबा.
झोपंबा.
आणि हसतोय का रे?
आली.
बच्चुंबा, भूतंबा झोपलाय.
हा.
रक्षक पण झोपलाय. पण भूतंबा हात लावतंबा.
नकोंबा, भूतंबा जागलं तर आम्हा खातंबा.
अरे भूतंबा जागलं तर तर घरातून पळून जातंबा. रक्षक पकडतंबा.
सत्यम सत्यम.
भूतंबा.
घाबरतच नाही रे, यांची घाबरायची ऍक्टिंगच नाही आवडत. हा.
रक्षका, आम्ही कोण? गोड गोड मध खाताय.
एक्सप्रेशन वाढतच नाही घाबरल्यासारखे बिलकुल.
आणि विचारतंबा आम्ही कोण? आम्ही राजाचं बुरकुंड दोन.
बुरकुंड? काय बुरकुंड?
बुरकुंड बुरकुंड.
हम्म.
अच्छा, म्हणजे ही दोघं त्या जितंबा राजाचे मुले आहात.
म्हणून तर त्याला जास्त आधी त्याचे कट करून त्याला दिले.
काय बोलतो?
सत्यंबा सत्यंबा.
पण तुम्ही इथं काय करताय मग?
आम्ही तुम्हाला हात लावतंबा.
हा.
तुम्ही आम्हाला खातंबा?
नाही नाही, आम्ही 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 तुम्हाला न- नाही खातंबा.
हा.
चांगलंबा भूतंबा चांगलंबा.
हा. आम्ही भूत नाही, आम्ही माणसं आहोत, माणसं.
हा. हा.
बघा बघा, आम्हाला हात लावून बघा. ई सत्यंबा, आपा हात, यांना हात,
हा. बरोबर.
यांना पाय, आपा पाय, यांना डोले, आपा पण डोले, यांना नाक, आम्हा पण नाक, यांना कान, आम्हा पण कान.
हा. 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 हा.
समजता का?
समजता समजता. आम्ही मुलंबा, या बी मुलंबा.
हा.
बरोबर, अगदी बरोबर ओळखले तुम्ही. अरे, आम्ही मुलंबा, तुम्ही पण मुलंबा.
हा.
बरं, तुमचं नाव काय? हा.
नाव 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 म्हणजे काय आंबा? हा.
नाव म्हणजे हा हा नाम.
नाम.
हा, नाम नाम, बरोबर.
हा हा हा. आपा नाम.
हा.
आम्हा नाम खिडकींबा.
आम्हा नाम बच्चुंबा.
हा.
वा, खिडकू बच्चू, आजपासून आपण दोस्त.
ये.
ये.
दोस्त?
हा.
दोस्त दोस्त म्हणजे काय आंबा? हा.
दोस्त म्हणजे तेच आपलं काय मित्र बा.
हा मित्रांबा,
मित्र,
तू आज माझ्या मदतीला धावून ये. या दुष्ट वैतुंबाचं भांड फोडण्यासाठी तू तू शे- अरे, तू तू आज चंद्र, तू आज चंद्र अदृश्य हो, अदृश्य हो, अदृश्य हो.
काय रे, काय झालं ओरडायला?
म्हणे काय झालं ओरडायला? काल रात्रीपासून मी या जंगलात भटकतोय रे. साधं चीट पाखरू सुद्धा दिसत नाहीये. माणसांचा तर वासच नाहीये.
अरे, माणसांचा वास आला पण शिकारी कुत्रे आहोत का?
तुम्हाला शिकारी कुत्रा म्हणालास का? इथे माझा जीव जायची वेळ आली आणि तू मला शिकारी कुत्रा म्हणतोस?
शिकारी कुत्र कसलं रे? तू ते वास बीस म्हणालास ना म्हणून.
अरे वास म्हणजे तो तो वाला वास नाही रे. वास, वस्ती ते सर्व सोड रे. मी आता जाम थकलोय. हा, माझ्या पोटात कावळे ओरडायला लागले.
हे, तुझ्या पोटात कावळे ओरडायला लागले?
हा.
आणि जंगलात रात पिढे.
म्हणत्या, तू आता जास्त फालतूपणा केलास ना तर तर मी सरळ निघून जाईल. तुला
एकटा सोडून. जा ना, खुशाल जा, पण तुला पोहत जावं लागेल. का? ही बोट पडली तुटून, इंजिनाचा डिझेलही संपलाय सगळा. आता एकच उपाय. काय? इथे जंगलात थंडीत कुडकुडीत रात्र काढायची, नाही तर पोहून दुसरा किनारा गाठायचा.
म्हणे पोहून दुसरा किनारा गाठायचा. अरे आपण नेमकं कोणत्या बेटावर आलोय? किनारा किती दूर राहिलाय? काही ठाऊक आहे की नाही? अरे आपली टोपी
ती पण बॅगेत राहिली.
अरे यार, आणि बॅग बॅग पण दिसत नाहीये.
हे हे सगळं तुझ्यामुळे झालं.
कसं काय रे?
तूच एकटा मोटरबोट चालवायला निघालास. अरे आपल्या स्काउटचा नाही म्हणत असताना तूच मोटरबोट केली सुरू आणि निघाला सुसाट.
अरे मी निघालो रे सुसाट, पण तू तू मोटार बोट भलत्याच दिशेला वळवलीस आणि नेमकं वादळ सुरू झालं. नशीब ही बोट या किनाऱ्यावर येऊन आदळली ते. जर मध्येच बुडाली असती तर तर काय केलं असतं आपण?
तर काय, या अशा भयानक निर्मनुष्य बेटावर पडण्यापेक्षा ना बुडालं असतं ना तर ते बरं परवडलं असतं.
म्हणे बुडालो असतं ते परवडलं असतं.
आता काय म्हणणं तुझं?
ते सर्व सोड रे, मला इथे जाम भूक लागली, खायला काढ काहीतरी.
कुठून काढू खायला? तूच म्हणालास ना आपली बॅग हरवली आहे.
आता मला का?
हे बघ, आपण शेवटचा प्रयत्न करून बघू. अं, तू एकदा जोरात ओरडून बघ, कुणी आवाज ऐकला तर ठीक, नाही तर हा नाही तर उद्या सकाळी उठून लाकडं पेटू. लाकडांचा धूर पाहून कोणी ना कोणीकडे फिरकतीलच ना.
मोंटी, कुणीतरी येते, मी आत्ताच आवाज ऐकला.
चल, काहीतरी तुला भास झाला असेल.
अरे भास नाही, तिथे येतोय बघ, आवाज येतोय.
हो रे, खरंच मी पण आवाज ऐकला. चल आपण कुठेतरी लपून बसू. चल चल चल. हा, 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 हा.
भूतंबा हा, भूतंबा हा, भूताचा पिल्लंबा हा, राजाकडे नेतंबा हा, भूतंबा हा, भूतंबा हा, राजाकडे नेतंबा हा.
तुम्ही तुम्ही कोण?
हा? आम्ही कोण? हा, आम्ही रक्षका. हा.
पण स्त्रिया?
हा?
बायका?
बायकात रक्षक असतंबा.
हा, आम्ही असतोय आदिंबा.
तुम्ही असताय भूतंबा. भूतंबा भूताचा पिल्लंबा.
हा.
भूतंबा रे भूतंबा, भूताची पिल्लंबा, राजाकडे नेतंबा. भूतंबा रे भूतंबा, भूताची पिल्लंबा, राजाकडे नेतंबा. भूतंबा रे भूतंबा, भूताची पिल्लंबा, राजाकडे नेतंबा.
नाही. हा हा.
इथे थोडे एक्सप्रेशन थोडे घाबरणारे पाहिजे होते ना त्यांचे थोडे अजून. थोडे हसणारे वाटतं.
हा. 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 हिंबड दिंबा हिंबड दिंबा हिंबड दिंबा उंबा, शिकार मंदी गावलंबा, शिकार मंदी गावलंबा. थांबंबा रे थांबंबा, हिरवं बेट वासरू बेट, आपलंबा रे आपलंबा. दर्या रे मासळी बेट, आपलंबा रे आपलंबा. शिकार दिसतंय भूतंबा, पांढरं तोंड चांगलंबा. बळी देतम कधीर पीतम चांगलंबा रे चांगलंबा. हिंबड दिंबा हिंबड दिंबा हिंबड दिंबा हुंबा, शिकार मंदी गावलंबा, शिकार मंदी गावलंबा. बैदुंबान सांगतंबा.
हा.
हा. हा. हा. हा.
अरे सोडा सोडा, अरे सोडा मला.
हा.
सोडा.
हा.
सोडा.